कोकणातील सावंतवाडी हे शहर जे लाकडी खेळणी राजवाड्याचा इतिहास आणि शहराच्या मध्यभागी असलेल्या मोती तलावाने प्रसिद्ध आहे पण काळाच्या अवघात इथलं एक स्थळ मात्र दुर्लक्षित होत गेलं ते म्हणजे सावंतवाडी शहरावर नजर ठेवून उभा असलेला नरेंद्र डोंगरावर जाण्यासाठी शहरातूनच वाट आहे डोंगराच्या डोंगरा पायथ्यापर्यंत गाडी जाईल असा डांबरी रस्ता लागतो भटकंतीला सुरुवात केली आणि क्षणात गजबजलेल्या शहरापासून लांब गर्द हिरवळीने शांततेची जालर पांघरली तर आता हे हनुमान मंदिराकडे आता आपण आलेलो आहोत आणि नरेंद्र डोंगराच्या खुशीत वसलेलं सावंतवाडी मधलं एक सुंदर छोटस मंदिर आहे तर या मंदिराचं दर्शन घेऊन आपण नंतर ट्रेकला सुरुवात करणार आहोत डोंगराच्या कुशीत आहे हे प्राचीन हनुमान मंदिर हनुमान जयंतीला इथे यात्रा भरते आणि या मंदिराची पावित्र्यता आणि लयबद्ध सौंदर्य वाढवता डोंगरातून येणारे हे थंड पाण्याचे झरे तर या डोंगरावरून येणारे प्रत्येक झरे हे या खडकांमधून पाणी स्वच्छ होऊन खाली येतात आणि हे पाणी इथे पिण्यासाठी ठेवलेलं आहे आणि एकदम नॅचरल सोर्स आहे हा पाण्याचा तर आता आपण नरेंद्र डोंगरावर पोचूला आहे खाली आपलं हनुमान मंदिर आहे आणि ते बघून आता आपण वरती एक पॉईंट सात किलोमीटरचा एक छोटासा ट्रेक आहे तर त्या ट्रेकमध्ये असणारी जीवसृष्टी आणि बाकी जे वन्यप्राणी जर आपल्याला दिसले तर ते आपण बघूच आणि बाकी इकडे पाण्याचा वगैरे खूप छान जुळजूळ आवाज येतो आहे आणि खाली आपलं पूर्ण सावंतवाडी शहर आहे थोडस धुकं पडलंय कारण पावसाळी वातावरण आहे त्यामुळे आपण ते बघू शकत नाही जर आपण ट्रेक झाल्यावरती जर खाली आलो आणि तेव्हा जर ऊन पडलं असेल तर ते आपल्याला तेही बघता येईल तर आता आपण सुरू करूया आपला ट्रेक चला इसवी सन सोळाशे सत्तर मध्ये हा डोंगर सावंतवाडी संस्थानांचे फोन सावंत यांची राजधानी होता संपूर्ण संस्थानाच्या राज्याचा कारभार या डोंगरावरूनच चालायचा ट्रेकला सुरुवात केली आणि इथली गर्द हिरवळ डोंगरातून धावणारे झरे आणि पक्ष्यांच्या के स्वागत केलं जेव्हा जेव्हा आम्ही नरेंद्र डोंगरावर यायचो तेव्हा आम्हाला कायम म्हणजे इंडियन कुरेल कायम दिसायचे आणि आता पण त्याचा आवाज येतो कुठेतरी आपल्याला शेकरू दिसतोय पण आपल्या कॅमेऱ्यात कैद होत नाही कारण तो खूप लांब आहे थोडा आणि तो खूप लाजाळू प्राणी असल्यामुळे आपल्याला त्याच्या जास्त जवळ जाऊन पण त्याला कॅप्चर करता येणार नाहीये तर आपण सावंतवाडीचे मेन जे शहर आहे तिकडून फक्त एक किलोमीटर वर असू पण एक एवढ्या अंतराच्या नंतरसुद्धा आपल्याला एवढी हिरवळ आणि एवढी जैवविविधता पाहायला मिळते त्यामुळे हे एक माझ्यासाठी एक खूप चांगला पॉईंट आहे जिकडे मी इकडे एक येऊ शकेन भटक भटकण्यासाठी पण थोडं रिस्की आहे कारण इथे मोठमोठे प्राणीसुद्धा असू शकतात त्यामुळे एकटं येणं किंवा एकटं भटकंती करणं थोडं रिस्की असू शकेल डोंगर चढायला थोडा वेळ लागतो पण इथली दृश्य आणि इथली शांतता सगळा थकवा विसरायला लावतात हा भाग वन विभागाच्या अंडर येतो पण पहिल्यांदा काय कारण असतो हा दुर्लक्षित होता पण आता जर त्याने सुधार केलेला आहे आणि एक सावंतवाडीतला एक टुरिझम स्पॉट म्हणू शकतो हा झालेला आहे सूक्ष्मपासून महाकाय वन्यजीवांचं हे आश्रयस्थान आहे दुर्मिळ कीटक पक्षी सरीसृप सस्तन प्राणी यांच्या जैवविविधतेने हा परिसर नटलेला आहे इथे खूप सारे स्वच्छ पाण्याचे झरे आहेत जे वाहत पूर्ण खाली जातात आणि त्यांचा आवाजही खूप सुंदर येतोय आणि हे जे झऱ्यांचं पाणी आहे ते जाऊन आपल्या मोती तलावाला मिळतं तर त्यामुळे मोती तलावाची ही सुंदरता हे झरे आपले वाढवत आहेत काही फुल झाडं वगैरे आम्हाला माहीत नाहीत तर त्यात मी गुगल लेन्स करून शोधण्याचा प्रयत्न करतोय किंवा तुम्हाला जर हे फुल कुठलं आहे माहीत असेल तर तुम्हीही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा कुठली वाटेत थोडा थकवा जाणवत होता पण निसर्गाच्या सौंदर्याने तो लगेच विसरला सुद्धा जात होता आवाज ऐकताय तो पाण्याचा आहे पण त्यासोबतच एक डिस्टर्बिंग आवाज येतोय आणि याच कारण ही माणसं आहेत कारण इकडे कचराकुंडी ठेवलेली आहे तरीही लोकांनी पाण्याच्या बॉटल्स किंवा टीम जे असतात ते इकडे फेकलेले आहेत आणि त्या झऱ्याचं पाणी त्याच्यावरती पडते आणि तो आवाज खूप लांब पर्यंत येतोय तर त्यामुळे आपण ह्या गोष्टी पाळल्या पाहिजेत जेव्हा आपण या पर्यटन स्थळांमध्ये येतो तेव्हा कचराकोंडी असूनही आपण बाहेर फेकणं हे आपलं मूर्खपणाचं लक्षण आहे तर ही जी पर्यटन पर्यटनस्थळ आहेत हे खूप सुंदर नेचर आहे खूप सुंदर इकडे जंगल आहे काही काळानंतर जे आपले वनविभाग असो किंवा इतर जे काही जबाबदार लोक असतील तर तेव्हा ते या सगळ्या पर्यटन स्थळांना रेस्ट्रिक्टेड करतात आणि नंतर आपण म्हणतो की आपल्याला तिकडे जाऊ देत नाही पण या सगळ्यांसाठी आपणच कारणीभूत असतो आणि आपण जर हे सगळं पाळून त्यांचे नियम पाळून जर आपण व्यवस्थित आपलं पर्यटन चालू ठेवलं तर आपल्यालाही हा निसर्गही भरपूर काही देऊन जातो जर आपण त्याच्यात कचरा किंवा काही टाकलं तर तोही आपल्याला तेवढाच रेस्ट्रिक्टेड करून ठेवणार आहे आणि आपण जर त्याला खूप स्वच्छ आणि त्याला न धोका पोचवता जर आपण पर्यटन केलं तर तोही आपल्याला अजून छान छान देत जाईल जसं की हे पाणी जर जो ओरिजिनल आवाज आहे तो खूप सुंदर आहे पण हा जो पाण्याच्या बॉटलवर पाणी पडल्यामुळे जो आवाज येतोय तो थोडासा डिस्टर्बिंग वाटतो त्यामुळे ही काळजी नक्की घ्या वाटेत जनावरांना पाणी पिण्यासाठी असे कुंड बांधलेले दिसले गाडीने येण्यापेक्षा चालत येऊन आनंद घेतला होईल मला वाटतं म्हणजे पक्षी निरीक्षण वगैरे बाकी ज्या गोष्टी आहेत जे तुम्ही अनुभवू शकता त्या गाडी नेण्यापेक्षा चालत खूप छान अनुभवता येतील आणि आत्ता थोडीशी सूर्याची किरणं आपल्या ट्रेकमध्ये दे साथ देत आहेत त्यामुळे कदाचित आम्ही तुम्हाला खाली जे शहर दिसतं इथून तेही तुम्हाला दाखवू शकू आणि इकडे वनविभागाने खूप छान गोष्ट केलेली आहे म्हणजे जागोजागी असे बोर्ड माहितीचे बोर्ड लावलेले आहेत आणि हा सावंतवाडी शहराचा पक्षी म्हणून लिहिलेला आहे आणि हे मलाही आजच कळत आहे खवले मांजर पण आहे इकडे पण बघू नाही फक्त तर हे पान आहे ते सातवीण नावाच्या झाडाचं आहे सातवीण किंवा सप्तपर्णी याला म्हणतात त्या दिवाळी दिवशी त्या झाडाच्या सालापासून रस काढला जातो भरपूर कडू रस असतो आणि तो आमच्या इथे तरी दिवाळीच्या दिवशी तो रस पिण्याची प्रथा आहे ते म्हणतात की त्या कडू रसामुळे साखरपण कंट्रोल होते शरीरातली तर हे ते सातवीण तर सप्तपर्णीचं पान आहे जर तुम्ही झाडाला जवळून जर पाहिलं तर त्यामध्ये फांदीच्या एका टोकाला सात पानं दिसतात म्हणून त्याला सप्तपर्णी किंवा तातवीण असं म्हटलं आहे मालवणीमध्ये इकडे शेकरू खूप मोठ्या प्रमाणात आढळत आहेत आता आम्ही येता येता आम्हाला दोन तीन शेकरू आढळले तर हे जे शेकरू आहेत तर ते असे जंगलात राहतात पण आता ते शेकरू आपल्या घरात म्हणजे घराच्या आजूबाजूला यायला आहेत ना नारळ किंवा पोपळीच्या ज्या बागा आहेत त्या उद्ध्वस्त करतात याचं कारण की जंगल तोड झाली आणि तिथे त्यांना जे वनस्पती किंवा त्यांचे जे खाद्य पदार्थ आहेत जी फळं खाता, आहे, ते खातात त्यांची ज्या वनस्पती आहेत त्या वनस्पती नष्ट झाल्यात आणि त्यामुळे ते वस्तीच्या ठिकाणी यायला लागलेत तर त्यामुळे अशी जंगलं वाचवली तर ती जे शेकरू आहेत किंवा जे वन्यप्राणी आहेत ते वनातच राहतील आणि आपली ही जी नासधूस होते तर तीही कमी होईल त्यामुळे आपण जर जंगलाला वाचवलं तर जंगलही आपल्याला अनायसे वाचवेलच ही ला ला एक प्रकारची बुरशी आहे ती लाकडावरच तुम्हाला दिसते उष्णकटिबंधीय जे वातावरण जिथे असते तिथेही बुरशी तुम्हाला आढळली जाते नावाचं मला माहिती नाही पण एक प्रकारची बुरशी एवढंच मला माहिती आहे साधारण एक किलोमीटरचा सा ट्रेक करून वर आल्यानंतर हे दिसतं डोंगर वनउद्यान इथे माहिती केंद्र लहान मुलांसाठी गार्डन परिसर आणि ओपन जिम सुद्धा आहे नरेंद्र म्हणतो की सबंद शहराचा श्वास असणारा मी आज माझा श्वास गुदमरण्याची वेळ आली आहे वन्यजीवांचं जगणं असहाय्य होणार आहे येणाऱ्या काळात तुम्ही माझ्या जैवविविधतेची काळजी घेतली नाहीत तर माझे वनवैभव लयास जाईल आहेत इकडे चढून तुम्ही प्राणी पक्षी निरीक्षण शांतपणे करू शकता वरती जाऊन बघूया तर इथे सापाने कात टाकलेली आहे आणि या कातीवरूनही जे सर्पतज्ञ असतात ते हा साप कोणत्या प्रकारचा आहे ते सांगू शकतात तर इथून आपल्याला सावंतवाडी शहर आहे जे खाली आहे आणि खाली पूर्ण गजबज आहे आणि धावपळ गोंगाट त्याच्यापासून एक लांब शांत असं ठिकाण आणि जिकडे तुम्ही प्राणी पक्षी अनुभवू शकता आणि ते निसर्गाचाही आनंद घेऊ शकता तर आपली आजची भटकंती संपलेली आहे आणि तुम्हाला आजची भटकंती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर अशा प्रकारच्या भटकंतीची आवड असेल तर जबाबदारीची जाण ठेवून अशा बटकन ती नक्की करा आणि तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय